मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये संतांचा विचार पेरला गेलेला आहे आणि त्या विचारावरती हा समाज गेली अनेक वर्षे चाललेला आहे. संतांनी दिलेला मानवतेचा, समतेचा विचार हा खऱ्या अर्थानं समाजासाठी पोषक आहे आणि तोच विचार अधिक वाढवण्यासाठी म्हणून या ठिकाणी त्या विचारांचं सातत्य ठेवण्यासाठी अनेक संस्था, संघटना पुढे येत आहेत. चिपळूण येथे अतिशय चांगला उपक्रम दिनांक 13-14 फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं राबवण्यात येतोय. अर्थात कीर्तन महोत्सव हा इथल्या सर्व श्रोत्यांसाठी, इथल्या नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचा हा उपक्रम नक्कीच लोकांसाठी एक पर्वणी असेल. यासाठी राष्ट्रीय स्तरावरचे कीर्तनकार आहेत, चांगले व्याख्याते आहेत आणि चांगल्या पद्धतीचा इतरसुद्धा उपक्रम या माध्यमातून राबवले जाणार आहेत. नेमकी ही संकल्पना काय आहे, कशा पद्धतीचं स्वरूप असेल आणि काय नियोजन आहे, या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष संदीप सावंत आपल्या समेत आहेत. सावंत साहेब, आपलं स्वागत आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. यापूर्वी देखील आपण या उपक्रमाबद्दल बोललेलो आहात. आता दिवस फक्त एक राहिलेला आहे. काय आता कशा पद्धतीची तयारी चालू आहे आणि कसा प्रतिसाद लाभतो लोकांकडून?
तसा वारकरी म्हटलं आणि असा कार्यक्रम म्हटला तर त्यांची पर्वणी असते, एक आनंदाचा दिवस असतो आणि आम्ही फक्त छोटासा प्रयत्न केलेला आहे ह्या सर्व वारकरी मंडळींसाठी. खरं तर कीर्तन म्हटलं तर कीर्तन ही केवळ भक्ती संस्कृतीची परंपरा नव्हे, कीर्तन हे केवळ भक्ती संस्कृतीची परंपरा नव्हे, तर ती समाज परिवर्तनाची एक ताकद आहे. समाज परिवर्तनाची आजच्या काळात नैतिकता आणि आध्यात्मिकता आणि संस्कार याची गरज आहे. ही गरज ओळखून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम होतोय. कीर्तन हे केवळ भगवंताची महंती सांगणारे माध्यम नाही, तर ते समाजाला दिशा देणारं शक्तिशाली माध्यम आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या पवित्र कीर्तन महोत्सवामध्ये सहभागी व्हा असं आपल्या माध्यमातून सर्वच वारकरी मंडळी असतील, चिपळूणची मंडळी असतील, जिल्ह्यातची मंडळी असतील, तर आम्ही सर्वच ठिकाणी काही पोचू शकत नाही. सर्वांचा मान सन्मानपर्यंत शेवटला कमी वेळेमध्ये हा कार्यक्रम करायचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून सर्व चिपळूणवासियांना, जिल्ह्यातले वारकरी मंडळींना आपण यावं. या कीर्तन महोत्सवामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आपले जगद्गुरू नरेंद्र महाराज यांचीसुद्धा उपस्थिती 14 तारखेला आहे.
त्याचबरोबर 13 तारखेला शिवव्याख्याते सुदर्शन शिंदे हे 5 ते 6 वेळा 6 वाजता सुदर्शन शिंदे आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे आहेत आणि त्यात त्यांच्या काही मंडळींचा सत्कारसुद्धा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं मराठा भूषण पुरस्कार देऊन सन्मान आहे. त्याचबरोबर रात्री 8 ते 10 कबीर महाराज अख्तार यांचंही कीर्तन आहे. 14 तारखेला शिवव्याख्याते नामदेवराव जाधव साहेब यांचंही शिवव्याख्यान आहे. स्वतः महाराजसुद्धा 6 ते 8 वेळेत नरेंद्र महाराजसुद्धा आहेत. आणि 8 ते 10 ज्ञानेश्वर महाराज वाबळे हे 14 तारखेला कीर्तन आहेत. मी आपल्याला चिपळूणवासियांना आणि रत्नागिरीतल्या वारकरी मंडळींना, प्रमुख इथल्या सर्वच समाजाच्या मंडळींना, त्याचबरोबर पक्षाचे सर्व सर्व जाती धर्म हा एक संघ दाखवण्याचा संदेश आम्ही या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं या चिपळूणमध्ये शुभारंभ करतोय. आणि हा अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात हा कार्यक्रम होणार आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त हे सर्वसामान्यपर्यंत पोचावं, हा कार्यक्रम, हा संदेश सर्वसामान्य माणसापर्यंत पोचावा. कारण सध्या जी परिस्थिती आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले देशामध्ये, ते शांत करण्याचं काम आम्ही छोटासा हा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये चिपळूणवासीय निश्चित आम्हाला साथ देतील.
नक्कीच आपण महत्त्वाचा मुद्दा मांडलात की कीर्तन हे ते केवळ भगवंताची महती सांगणारे किंवा केवळ श्रद्धेचं हे नाही आहे, तर प्रबोधनाचं एक प्रमुख माध्यम आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही तो विचार घेऊन पुढे चाललेला आहात. काय वाटतं की आपण अनेक लोकांपर्यंत आता पोहोचताय, आपल्याला अनेक लोकांचा प्रतिसाद लाभत असेल, काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या?
अतिशय अतिशय समाधान. कित्येक मंडळी, म्हणजे आमच्या एका मित्रानं त्या हे म्हणतात ना, पैसे पाठवतात त्याला काय म्हणतात, स्कॅनर त्यांनी तयार केला आणि नेमका ग्रुपवरती टाकला. त्याचा चमत्कार, आम्हाला कोण 201 रुपये देतोय, कोण 500, एका मित्रानं तयार केला, तो त्याच्यासाठी केला, त्यांनी टाकला, ठीक आहे, तो फिरला. काही जणांनी आमच्यावरती सांगितलं की बाबा असं हे बघा, शेवटला ही अशी कामं करताना सगळ्यांची गरजही लागते, मी असं नाही म्हणणार, पण त्या गरजेमध्ये कित्येक जणांनी एकान 101 रुपयासुद्धा दिला, एकान 201 रुपयासुद्धा दिला. म्हणजे जी काय भावना आहे त्या माध्यमातून, ते पैसे महत्त्वाचे नव्हते, त्यांची भावना महत्त्वाची होती. आणि म्हणून हे उत्स्फूर्त म्हणजे गावागावातनं कित्येक मंडळींनी मला फोन केलेत, कित्येक मंडळींना अतिशय आभारसुद्धा मानलेत. म्हणजे मला खरं तर दिलीपदादा जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आणि माझ्या इथले आता आमचे तालुक्याचे अध्यक्ष लाडसाहेब आहेत, आमच्या शहर अध्यक्ष मॅडम आहेत, आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत, आमचे जिल्ह्याचे गुजर साहेब आहेत, ही सर्व मंडळीने अक्षर दिवसरात्र कष्ट करतात. त्याचं यश आपल्याला परवा 5 वाजल्यापासून आणि 14, 13, 14ला आपल्याला निश्चित. आमचे आप्पासाहेब खैर आहेत, आमचे शिंदे शहराचे अध्यक्ष आहेत, आमचा युवकचा कपिल शिर्के आहे, आमचे जाधव आहेत, हे सर्वच मंडळी, आमच्या तालुक्याचे संपर्क प्रमुख घाग आहेत, किशोर घाग म्हणून आहेत, ही सर्वच मंडळी प्रामाणिक प्रयत्न करतात. आमचे याच भागातले आमचे महेश सावंतसुद्धा आहेत, ते आमचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. ह्या लोकांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण हा प्रामाणिक प्रयत्न करतोय. सर्वसामान्य नुसता चिपळूणमध्ये हा कार्यक्रम झाला म्हणजे आमचा कार्यक्रम संपला नाही, एक चांगला संदेश. हा कार्यक्रम का घेतला, या कार्यक्रम गावागावातनं कीर्तन होतात, पण ह्या कीर्तनाची ही जी दोन कीर्तन आणि हे शंभूराजांच्या वरती ही सर्व छत्रपती शिवाजी महाराजांवरती हे जे व्याख्यान देणार आहेत की मराठा म्हणजे जात नाही, हे सर्व झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमिंगमध्ये हे मराठे आले. मराठे म्हणजे कोण? तुम्ही आम्ही सर्व मराठे. नाही आता काय झालंय, हा मुस्लिम आहे, हा तो बौद्ध आहे, हा अमुक आहे, हा तमुक आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण आपल्याकडे कमी आहे, पण त्याहीपेक्षा घाटावरती खून पडतात अशी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून माझ्या ह्या कोकणच्या भूमीमध्ये ही संतांची भूमी आहे, ही संतांची भूमी आहे, ही तशीच राहावी, ही आनंदात राहावे, कोकण माझं एक संघ राहावं, असा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. गावागावामध्ये जाऊन जी कीर्तनं चालू आहेत याचं एक चर्चा होईल आणि ती जी काय शांतता, बंधुभाव जो निर्माण, शांतता राहील, बंधुभाव राहील, हेच आम्हाला यश असेल असं मला वाटतं.
परवा दिलीपदादा जगताप म्हटले की बहुजन समाज जोडो अभियान या माध्यमातून राबवलं जाते अखंड महाराष्ट्रभर. आता तुम्ही बहुजन समाजात फिरताय, किती लोक अभिप्रेत आहेत तुम्हाला?
अतिशय चांगला, म्हणजे आम्ही सुद्धा पुरस्कार जे काय नेमतोय, म्हणजे ज्या ज्या पद्धतीने प्रयत्न करतोय, सर्व समाजातल्या मंडळींचा आम्ही हा प्रयत्न करतोय. कारण आमचा उद्देश एक आहे, तुम्ही आम्ही एक आहोत, एकीचं बळ मिळतं फळ, एकीचं बळ हे असा हो म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे जे वातावरण कधी नव्हतं, म्हणजे माझ्या आता माझं जे काय वय आहे, 52 वर्ष वय आहे, याच्यामध्ये एवढं मी कधी नव्हतं. मी वाचक आहे, मी वाचन करतो, ऐकतो, हे सगळं आत्मसात करतो आणि मी ह्या जगात आलोय, मला निघून जायचं आहे, पण निघून जाताना सर्व जाती धर्माची मंडळी आपल्या बरोबर असावीत. हा चुकतो तो चूक, त्याला शासन झालं पाहिजे. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दिलं. कोणाला पाठी घालणारे आम्ही नव्हे, मग तो कुठच्याही समाजातला असो, तो आमच्याही मराठा समाजातला का असेना, परंतु हे जर का तो चुकत असेल त्याला सुधारून घेण्याची सुद्धा ताकद आपल्यात असली पाहिजे. आणि वडील भाऊ म्हणून आपण सगळ्यांनी आम्ही ठरवलेलं आहे की ज्या ज्या पद्धतीनं गावागावामध्ये सुद्धा जाऊन, भागामध्ये जाऊन, आम्ही जिल्ह्यामध्ये जाऊन की हा जो काय शांतता नांदण्याच्या दृष्टीनं आपण चांगला प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच अतिशय स्तुत्य आहे आणि स्वागतार्ह असा विचार तुम्ही मांडलेला आहे, कारण खऱ्या अर्थानं वर्तमान जी समाजव्यवस्था आहे या समाजव्यवस्थेमध्ये अशा पद्धतीचा सकस आणि पोषक विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. विशेषतः जी नवी पिढी आहे या नव्या पिढीला आकर्षित करण्यासाठी तुम्ही काय नेमकं धोरण अवलंबलं आहे?
आता नवी पिढीला सगळ्यात महत्त्वाचा आमचे वाबळे महाराज सांगतात की हा जो मोबाईलचा वापर आहे, मी वाबळे महाराजांना सुद्धा काय केलं की मोबाईलचा वापर आहे, एका शास्त्रज्ञाने सांगितले प्रत्येक कुटुंबातला एक माणूस वेडा होणार आहे. हा मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे, कमी केला पाहिजे हा मोबाईलचा वापर. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात मोबाईल झाला आहे. म्हणजे ते वाबळे महाराज त्यांच्या कीर्तनातनं सांगतात, झाडं लावा झाडं जागवा. हे थोडी सुद्धा म्हणजे या राष्ट्रीय महामार्गाच्या या सर्वांना ज्यांनी तोडलेत किंवा त्यांना जी काय परिस्थिती आहे त्यांनी झाडं लावली पाहिजे. या माध्यमातून वाईट बोलायचं नाही, पण प्रत्येकाचा वाढदिवस असेल, गावागावातल्या माणसाचा <coughs> किंवा त्या हायवेची झाडं तोडलेल्या आहेत मध्ये आपला वाढदिवस या माध्यमातून मी असं आवाहन करेन की तिथं झाडं, मोठी मोठी झाडं पावसाच्या अगोदर किंवा पाऊस पडायच्या अगोदर मोठी मोठी झाडं लावली पाहिजेत आणि आपल्या भागामध्ये आपल्या गावामध्ये आल्यानंतर पर्यटनासुद्धा समाधान वाटलं पाहिजे असा संदेश या माध्यमातून जाईल असं मला वाटतं.
नक्कीच आपला हा उपक्रम हा इथल्या नागरिकांसाठी आणि अवघ्या जिल्हाभरामध्ये काही लोक इथे जरी आले नाहीत तरी लाईव्ह थेट प्रक्षेपण आपलं असणार आहे आणि त्याच्या माध्यमातून अनेक लोक हे कीर्तन महोत्सव पाहणार आहेत. लोकांच्या मेंदूला चांगलं खाद्य मिळणार आहे आणि या निमित्तानं चांगले मेंदू घडतील, विचार घडतील आणि त्याच्यातून व्यक्ती
लाईव्ह बरोबरच त्या ठिकाणी यावं, नुसतं लाईव्ह भेटणार आहे म्हणून घरात बसून राहू नये, माझी विनंती. म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर आहे, लाईव्ह तर आम्ही ठेवणारच आहोत, आमचे साहेब आहेतच, पवार साहेब सुद्धा आहेत, सर्वच भक्ती लाईव्ह करतील, पण इथं येऊन या शेवटला कलावंतांचा मान, शेवटला कलाकार आहे तो, कलेचं मान करणं, सन्मान करणं हे चिपळूणची ही नगरी आहे, कलाकारची, कलावंताची नगरी आहे. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही काय कोणापर्यंत पोचलो काय तेवढा आम्हाला टाईमही भेटला नाही, आणि म्हणून आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त मंडळींना की तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून न बघता प्रत्यक्ष या. आम्ही यंत्रणेचा वापर सुद्धा करतोय जास्तीत जास्त पोचण्याचा, येतील आपल्या माध्यमातून येतील असा आशावाद आहे मला.
नक्कीच अतिशय चांगला विचार आहे आणि तुमच्या या सगळ्या कार्याला आमच्याकडून लाख लाख सलाम आहे, शुभेच्छा आहेत. आणि अशाच पद्धतीने विचारांचा जागर व्हावा, मानवता खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा प्रस्थापित व्हावी आणि हा समाज प्रगल्भ होऊन पुढे जावा, विकासाच्या मार्गानं मार्गक्रमण करावा, यासाठी तुमच्यासारख्या लोकांची फार आवश्यकता आहे. पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार. तर ते संदीपजी सावंत यांनी कीर्तन महोत्सव, त्याच्या मागची संकल्पना आणि नेमका संतांचा विचार कशा पद्धतीनं प्रभावीपणे या ठिकाणी मांडला जाणार आहे, त्यासाठी कोणते वक्ते आहेत, कोणते कीर्तनकार आहेत आणि कशा पद्धतीनं पुरस्कार वितरण सोहळा देखील या ठिकाणी राबवला जाणार आहे. जगद्गुरू नरेंद्र महाराज हे सुद्धा या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत. नक्कीच ते येणार म्हटल्यानंतर अजून गर्दी या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत ही 2 दिवसाची एक पर्वणी आहे इथल्या श्रोत्यांसाठी आणि नक्कीच वारकरी संप्रदायासाठी सुद्धा, ज्यांना संतांचा विचार प्रिय आहे असे लोक त्यांची पावलं नक्कीच या ठिकाणी वळतील आणि एक मोठा उत्सव, एक विचारांचा जागर या ठिकाणी होईल अशी आपण आशा करूया. तूर्तास थांबतो. धन्यवाद.